नमस्कार मित्रांनो, सुस्वागतम लक्ष्मीच्या पावलांनी या मालिकेच्या आजच्या भागामध्ये कलाच्या आईवडिलांना सरोजी सर्वांसमोर रागवते आणि त्यांचा अपमान करते. त्यांनी जो चांदीचा नाग आणि चांदीची वाटी दिलेली असते त्याबद्दल ती त्यांना बोलते की तुम्ही साध्या पत्र्याच्या वस्तू आम्हाला देऊन आमची सर्वांसमोर मान खाली घालवली, आमच्या प्रतिष्ठेचा सुद्धा तुम्ही विचार केला नाही. तेव्हा कलाला मात्र राग येतो. कला ही आजोबांना म्हणते की आजोबा, मला असे सुद्धा वाटते की आपण जे देणे घेणे करतो ते खरंच इतके महत्त्वाचे असते का? हळदी कुंकू, मंगळागौर ह्या अशा सणामुळे आपण कुटुंब म्हणून एकत्र येतो, एकमेकांची सुखदुःख वाटून घेतो, एक प्रसन्न असे वातावरण घरात तयार होते, त्यानिमित्ताने सर्वजण एकत्र येतो. तर हे असे हेवे दावे, तुझे माझे, पैसा, गरिबी, मान अपमान या सर्वात जर आपण अडकून पडलो तर आपली मन प्रसन्न कशी होणार? तेव्हा सरोजला राग येतो. सरोज म्हणते की एक मिनिट, तू त्यांना मध्ये कशाला ओढतेस? मी तुझ्या आईवडिलांशी बोलते तर तू सुद्धा माझ्याशीच बोल. तेव्हा कला म्हणते की सरोज मॅडम ठीक आहे, मग मी तुम्हाला सुद्धा तेच सांगते, सारखे हे उन्हं धुणं काढायची काही गरज आहे का? आपल्याला काही कमी आहे का? तेव्हा सरोज विचारते की आपल्याला? तर कला म्हणते की हो, तुम्हाला. हे जे काही देणे घेणे चालले आणि त्यामागे जो काही आहेर दिला त्यामागची भावना आपण समजून घेऊयात ना. तेव्हा सरोज म्हणते की समजून घेण्याची काही गरजच नव्हती, कारण आम्ही आहेर मागितलेला नव्हता आणि ह्या असा आहेर देऊन आमचा अपमान करायची काय गरज होती? लायकी नसलेल्यांना जर डोक्यावर बसवले तर हे असे होते. निघाले ते चांदेकरांची बरोबरी करायला. तेव्हा दिनकर आणि संगीता यांना खूप वाईट वाटते, तर काजल आणि कला या दोघींना खूप राग येत असतो. रोहिणीच्या तर अगदी मनासारखे होत असते. तेव्हा नयना सुद्धा ही सरोजचीच बाजू घेते आणि संगीता दिनकर यांच्यावर रागवते की तुम्हाला काही कळते की नाही, हे सर्व आणायची काय गरज होती? इतक्या हलक्या क्वालिटीची तुम्ही वस्तू आमच्या घरी घेऊन आलात चांदेकरांच्या. अगं आम्ही सोने चांदीचे व्यापारी आहोत. तुझे कसे झाले की एका हलवाईच्या घरी जायचे आणि त्याच्या हातावर ठेवायचे साखर फुटाणे आणि मग असे म्हणायचे की हो तुम्ही असेच जगप्रसिद्ध हलवाई, पण साखर फुटाणे मात्र तुम्हाला आम्हीच दिले. शी आणि बाबा सिरियसली असले काहीतरी घेऊन आला तर तुम्ही आमच्या घरी. तेव्हा काजल आणि कला या दोघींना नयनाचा खूप राग येतो. आबाजींना सुद्धा नयनाचे हे म्हणणे पटत नाही. तेव्हा कलाला राग आल्यानंतर कला म्हणते की नयनाताई गप्पच बस, कळते का तुला तू कुणाशी बोलते ते? अगं ते आपले आई बाबा आहे, त्यामुळे तोंडाला येईन ते बोलू नकोस. संगीता आणि दिनकर या दोघांच्या डोळ्यात सुद्धा नयनाचे हे बोलणे ऐकून पाणी येत असते. तेव्हा नयना मात्र ऐकणारी कुठे असते, ती तर लगेच कलाला म्हणते की तूच गप्प बस, उगाच सर्वजण समोर आहेत त्यामुळे तुम्हाला शहाणपण काही शिकू नकोस. ते माझे सुद्धा मम्मा बाबा आहेत म्हणूनच मी त्यांनाही सर्व सांगते, तुम्हाला कोणालाच हे समजत नाही का? तर काजल सुद्धा नयनाला रागवते, अगं दीदी तुला सुद्धा ही माहिती नाही की ते आपले आई बाबा आहेत म्हणून. बाकी कोणीही काही बोलले असते तर काही फरक पडला नसता, पण तू तू आणि कलाला म्हणते की कलाताई तू हिला समजावू, हिचे डोके फिरले. तेव्हा नयना म्हणते की डोकं तर तुमचे फिरलेत, कारण कोण तुम्ही काय वागतात हे समजून घ्या. मी काही चुकीचे बोलत नाही, प्लीज तुम्ही थोडेसे प्रॅक्टिकल व्हा. तेव्हा काजल ही म्हणते की दीदी, तुला माहिती आहे का आईबाबांनी हा आहेर मिळवण्यासाठी काय केले ते? तेव्हा संगीता म्हणते की काजल, तू शांत राहा, एकही शब्द तोंडातून काढू नकोस. तर कला ही काजलला विचारते की गुंड्या काय गं, काय ते सांग. तेव्हा काजल सांगायला लागते तर दिनकरसुद्धा काजलला म्हणतो की तू शांत राहा, सांगितले ना तुला. तेव्हा कला विचारते की गुंड्या, मला सांग की आईबाबांनी यासाठी काय केले ते. तेव्हा मात्र काजल जे काही आहे ते सर्व सत्य सांगते. कलाताई, आईबाबांच्या हाताकडे तू लक्ष दे, त्यांच्या हातावरचे ते वळ बघ की त्यांनी हमालीचे काम हा आहेर घेण्यासाठी दिवस रात्र केले, जडजड पोती उचललीत. तेव्हा कलाला खूप वाईट वाटते आणि ती लगेच संगीता दिनकर जवळ येते आणि त्यांचे हात आपल्या हातामध्ये घेऊन त्या हाताकडे बघून त्यांना तिला खूप वाईट वाटते. तेव्हा संगीता आणि दिनकर यांच्या डोळ्यातसुद्धा पाणी आलेले असते. अद्वैतला सुद्धा हे सर्व बघून खूपच वाईट वाटते. तर लगेच आबा लगेच सरोजवर भडकतात की सरोज, मला हे तुझे वागणे अजिबात आवडलेले नाही. अशी पद्धत झाली का तुझी व्यायामबरोबर वागण्याची? इतका विषय ताणायची आणि वाढवायची गरजच नाही. आपल्याला कोणी दिले आणि किती दिले आजपर्यंत आपण ते मोजलेले नाही. आपल्या परीने जेवढं शक्य आहे तेवढे आपण दुसऱ्याला देणे हेच आजपर्यंत आपले कर्तव्य आहे. अंबाबाईच्या कृपेने चांदेकरांच्या घरामध्ये भरपूर धनसंपत्ती आहे आणि सरोज, हे सर्व तू बोलतेस याचेच मला जास्त आश्चर्य वाटते. तेव्हा कला संगीता आणि दिनकर समोर हात जोडते की मी तुमच्या दोघांची सुद्धा चांदेकर कुटुंबाच्या वतीने माफी मागते. तेव्हा आबा म्हणतात की फक्त कला नाही तर आम्ही सर्वजण तुमची माफी मागतो. म्हणून आबासुद्धा संगीता आणि दिनकर पुढे हात जोडतात. सरोज म्हणते की आबा हे सर्व काय करतात? तर आबा हे तिच्याशी काही न बोलता संगीता आणि दिनकरला म्हणतात की दारात आलेल्या पाहुण्यांची अशी वागायची आमची रीत नाही. त्यात तर तुम्ही आमचे माणसं, आम्ही आमचे व्याहीत आणि त्यात जर यामध्ये काही कमी जास्त झाले तर मी तुमची माफी मागतो. तर दिनकर म्हणतो की नाही आबासाहेब, असे काही नाही, हे सर्व आम्हालाच बरे वाटत नाही. आम्ही काही सहन करू पण तुम्ही मात्र असे हात आमच्या पुढे जोडू नका, ते आम्हाला नाही सहन होणार. म्हणून दिनकरच्या डोळ्यात पाणी येते. तुमच्यासारख्या देवमाणसांनी आबाजी असे करू नाही. तर संगीता सुद्धा म्हणते की नाही आबाजी, तुम्ही मात्र हात जोडू नका, सण समारंभ आहे आणि समारंभात कमी जास्त हे होणारच. आणि कसे की सर्व आपलीच माणसं आहेत, किती काही बोलले तर आमच्या अंगाला कुठे भोकं पडतात का? तुम्हीच जर आमच्यासमोर हात जोडले तर आम्ही गरिबांनी कुणाकडे पाहिजे? संगीता रडत हे सर्व बोलणे बोलत असते. दिनकर म्हणतो की हो. तर आबा म्हणतात की कोण म्हणतात की तुम्ही श्रीमंत नाही म्हणून? मनाची एवढी मोठी श्रीमंती तुमच्याकडे आहे. आणि हे बघा, तुम्हाला दोघांना सुद्धा मी विनंती करतो की आता हे जे काही झाला गेला प्रकार येथेच आपण थांबूयात. आणि कलाला सांगतात की जे मणिमंगळसूत्र आपल्याला द्यायचे ना ते परत एकदा तुझ्या आईच्या हातात ते मानाने दे. तेव्हा रजनी ते मणिमंगळसूत्र कलाच्या हातात देते. तर कलाला खूप आनंद होऊन ते मणिमंगळसूत्र ती संगीताच्या हातात देते. तेव्हा आबा म्हणतात की हे आपल्याकडून त्यांना आपण दिले म्हणजे आता ते त्यांचे झाले आणि हे बघ, तुझ्या आईने जे काही तुला दिले ते तू तुझ्याकडे ठेव, कारण आता ते तुझे झाले. ती वाटी तू देवासमोर ठेव आणि आता यापुढे तीच वाटी आपण नैवेद्याची वाटी म्हणून देवासमोर ठेवायची. तेव्हा सरोज म्हणते की आबा हे सर्व काय करतात? तर आबा हाताचाच इशारा करून सरोजला शांत राहायला सांगतात आणि कलाला त्या वाटीमध्ये साखर घालून ती देवासमोर ठेवायला सांगतात. तेव्हा कला सरोजच्या हातातून ती वाटी घेण्यासाठी हात पुढे करते. तर रागाने सरोज ती वाटी आणि तो नाग कलाच्या हातात देते. तेव्हा कला नागाची पूजा करून तो नाग पूजेसमोर ठेवते आणि त्या वाटीत साखर ठेवून ती पुन्हा पूजा करते. तेव्हा दिनकर आणि संगीता यांना खूप आनंद होतो, मात्र सरोजला खूप राग येत असतो. त्यानंतर तेथील ज्या काही मंगळागौरीसाठी बायका आलेल्या असतात तर त्या आबांना नमस्कार करून म्हणतात की आता आबासाहेब आम्ही निघतो आणि रजनीला सुद्धा म्हणतात की रजनी वहिनी आता आम्ही निघतो, रात्री मात्र मंगळागौरी जागरणासाठी नक्की येऊ. रजनी म्हणते की बरं. तर आबा म्हणतात की सर्वांचे धन्यवाद आणि सर्वजण तेथून निघून जातात. तेव्हा आबा अद्वैतला म्हणतात की चल अद्वैत, आता उत्तरपूजा करून घे. अद्वैत मात्र एकटक उभा असतो. तर आबा म्हणतात की अद्वैत अरे बस, उरकून घे उत्तरपूजा. तेव्हा अद्वैत म्हणतो की आबा आता कशाला, सगळे आले होते तेव्हा ठीक होते, पण आता मात्र माझी काय गरज आहे. म्हणजे मला असे म्हणायचे की आता उरलेली पूजा ही खरे करू शकते, नाहीतर तिला सुद्धा फार हौस आहे सर्व गोष्टी करण्याची, मग करून द्या तिला एकटीला ही सर्व. आबा रागाने म्हणतात की अद्वैत तुला नेमकं म्हणायचे काय? तर अद्वैत म्हणतो की आबा सर्व बायका आल्या होत्या, त्यामुळे त्यांच्यासमोर नवरा म्हणून जे दाखवायचे नाटक करायचे होते ते तर संपले आता. तर संगीता आणि दिनकर यांना सुद्धा धक्का तर बसतो, आबांना सुद्धा खूप वाईट वाटते, परंतु नयनाला मात्र खूप गालातल्या गालात हसू येत असते. अद्वैत सर्वांसमोर कलाला म्हणत असतो की इथे उभे राहायचे आणि हिला बायको म्हणून घेऊन सर्व काही करायचे. तेव्हा आबा म्हणतात की अरे अद्वैता, ह्या सर्व गोष्टी जोडीने करत असतात, तू तिचा नवरा आहेस. तर अद्वैत म्हणतो की आबा मला उशीर होतो, मी निघतो. तेव्हा अद्वैत जायला निघतो तर कलाला खूप राग येतो. कला म्हणते की चांदेकर थांब. तेव्हा कलाच्या डोळ्यात पाणी येत असते आणि ती लगेच ताटकन उठते आणि अद्वैतला म्हणते की काय म्हणालास, हिला बायको म्हणून घेण्याची काही गरज नाही. अरे चांदेकर, हे जे काही चालले ती सर्व तुला मस्करी वाटतेस का रे? हा सर्व देखावा वाटतो का? मी काही बाहुली आहे का पाहिजे तेव्हा वापरली आणि पाहिजे नको तेव्हा फेकून दिली? अद्वैत म्हणतो की उगाच बारीक सारीक गोष्टींचा तू बाऊ करू नकोस, तुला सुद्धा माहिती आहे की आपल्यामध्ये काय आहे ते. तेव्हा कला म्हणते की अरे ही गोष्ट बारीक सारीक आहे का? ही गोष्ट मुळात नाहीच. अरे ही पूजा आणि हा समारंभ आपल्या आयुष्याचा एक भाग आहे, ती एक भावना आहे ती ज्याचा तुझ्या खोट्या प्रतिष्ठेसाठी वापर करून घेतो. पण चांदेकर हे सर्व किती भयंकर आहे हे बघ. माझ्या आईवडिलांचा येथे अपमान तर झाला आहेच, तू जर माझा सुद्धा अपमान करणार असेल तर मी सुद्धा ही उत्तरपूजा नाही करणार, कारण मला तुझ्यासारखा माणसांचा, देवाचा आणि प्रतिष्ठेचा खोटा वापर करून घेता येत नाही. अरे जिथे भावना नाही तिथे देवाची पूजा करण्यात काय अर्थ? तेव्हा आपल्या डोळ्यातील पाणी पुसून कला म्हणते की त्यामुळे मी सुद्धा ही पूजा नाही करणार. तेव्हा संगीता म्हणते की कले, असे बोलू नये बाळा. तर कला म्हणते की नाही आई, असे खोटे बोलून मी माझ्या देवाचा अपमान नाही करू शकत. मनात जर भावना नसेल आणि देवाची जर प्रार्थना केली तर ती देवापर्यंत नाही पोहोचत, त्यापेक्षा पूजा न केलेलीच बरी राहील. आणि कला देवाला हात जोडते की देवा मला माफ कर, मी तुझा आणि माझ्या आई वडिलांचा अपमान करून आणि ही खोट्या भावनेने पूजा नाही करू शकत. आणि कला आपले डोळे पुसत आतमध्ये निघून जाते. तर संगीता म्हणते की कले अगं थांब, कला थांब. आणि रजनीला म्हणते की रजनी मॅडम तुम्ही समजावा तिला. तर रजनीसुद्धा कलाला आवाज देत असते. तेव्हा रोहिणी लगेच म्हणते की काय हिचे हे वागणे, किती मनमानी. तेव्हा सरोज सुद्धा म्हणते की बघितलेच सगळ्यांनी, याला म्हणतात की लायकी दाखवणे. सगळ्यांना फडाफडा बोलून निघून गेली, देवाची पूजा अर्धवट टाकली, मग यात अपमान होत नाही की देवाचा आणि मोठ्यांचा? पण नाही, ही आणि हिच्या घरचे शहाणे, बाकी सर्वजण मूर्खच आहे. तर कला इकडे रूममध्ये येते आणि बेडवर बसून ती खूप रडत असते आणि तिला जे काही तिच्या आईवडिलांना या घरात वागणूक दिली, त्यांचा जो काही अपमान झाला ते सर्व आठवते आणि सरोजचे सर्व बोलणे आठवते. आणि उत्तर पूजा करताना अद्वैत सुद्धा जे काही बोललेला असतो ते सर्व तिला आठवते आणि ती आणखीनच खूप रडत असते. तेव्हा रोहिणी मात्र कलाला सर्वांसमोर दोषी मानत असते की ही कला स्वतःला खूप शहाणी समजवते, जे आहे ते स्वतःचेच म्हणणे खरे करते, तिच्या मनातील ते बोलायचे, स्वतःचे मन मांडायचे आणि दुसऱ्याला ऐकून निघून जायचे. तिला फक्त स्वतःच्याच मताची पडलेली आहे, दुसऱ्यांच्या मताचा ती काय विचार करणार, त्यांना तर मतच असू शकत नाही. आपल्या अद्वैतने फक्त त्याचे मत मांडले होते, पण हिला ते सुद्धा मंजूर नाही. सरोज वहिनी ही आपल्या अद्वैतवर असे स्वतःचे वर्चस्व नाही गाजू शकत. तेव्हा सरोज म्हणते की रोहिणी तू अगदी बरोबर बोलते, अद्वैतने तशीही सर्व पूजा तर केलीच होती आणि राहिलेल्या पूजेत इंटरेस्ट नाही असे फक्त तो म्हटला होता, त्यात त्याचे काही चुकीचे होते असे तर मला काही वाटत नाही. एवढ्यासाठी हिने असा माज दाखवत वर जाण्याची काय गरज होती हिला? तेव्हा संगीता म्हणते की विहीनबाई, आमची कला थोडी स्पष्ट बोलते पण मनाने ती खरंच खूप साफ आहे, तिचे काही जरी चुकले असेल तर आम्ही तुमची हात जोडून माफी मागतो. तेव्हा सरोज रागाने संगीताला म्हणते की मी तुम्हाला हजार वेळेस सांगितले की मला विहीनबाई म्हणणे बंद करा. संगीता म्हणते की सरोज मॅडम मला माफ करा, माझे म्हणणे फक्त इतकेच आहे की घरामध्ये हेच पूजा समारंभ आहे ते फक्त निर्विघ्नपणे पार पडावे. तर सरोज म्हणते की हो का, आमच्याच घरात पूजा समारंभ आहे आणि तुम्ही आम्हाला सांगतात का? पण हे सर्व तुमच्याच मुलीमुळे घडते, हे सर्व तुम्हाला का कळत नाही? संगीता समजवायला जाते परंतु सरोज तिचे काही ऐकायला तयार नसते आणि तुम्ही शांतच राहा, संधी साधून माझ्याशी बोलण्याचा प्रयत्न करू नका. जेव्हापासून तुमच्या ह्या दोन मुली आमच्या घरात आल्या तेव्हापासून आमच्या घरातील शांती भ्रष्ट झाली. तेव्हा आबांना खूप राग येतो. आबा जोरात सर्वांना म्हणतात की थांबा, आणि कशासाठी आपण हे आनंद सोहळे साजरे करतो असल्या तमाशासाठी? आणि हे पहा, मला कोण चुकले कोण बरोबर यात कोणताही रस नाही. आणि हे पहा, ही देवी आईची पूजा झालीच पाहिजे. आणि या देवी आईच्या पूजेत तर आबांना जोराची अशी छातीत कळ निघते आणि सर्वजण आबांकडे धावतात. अंजू अंजू पाणी घेऊन ये म्हणून सर्व जोरात ओरडते. तेव्हा सर्वजण आबा आबा असे करत आबांजवळ येतात. त्यानंतर इकडे कला रडतच देवी आईला हात जोडते. देवी अंबाबाई, अशी पूजा अर्धवट सोडून मला तुझा अपमान नाही करायचा होता, पण मला अशी तोंडदेखा पूजा करून मला तुझा अपमान नाही करायचा. देवी आई, मला क्षमा कर. तेव्हा इकडे आबांना रूममध्ये आणून डॉक्टर त्यांना चेक करण्यासाठी येतात. सर्वजण तिथेच उभे असतात. तर डॉक्टर सर्वांना म्हणतात की तुम्ही प्लीज येथे गर्दी करू नका, तुम्ही सर्वजण बाहेर जा. तेव्हा सर्वजण बाहेर जातात. तर अद्वैत दरवाजातच थांबलेला असतो. तेव्हा डॉक्टर विचारतात की आबासाहेब, इतके कसले टेन्शन घेतलेस तुम्ही? इतके चांगले भरलेले घर आहे तुमचे, दोन नातवांची लग्न सुद्धा झाली, सगळ्यांचे सर्व चांगले चालू आहे, मग आता तुम्हाला तुमच्या तब्येतीची काळजी घ्यायला नको का? आबा मात्र काही उत्तर देत नसतात, शांतच असतात. तर इकडे सर्वजण बाहेर येतात. संगीता, दिनकर आणि काजल तेथेच उभे असतात. तर सगळेजण खाली आल्यानंतर संगीता ही रोहिणीला विचारते की मॅडम, आता आबाजींची तब्येत बरी आहे ना? नेमकं काय झाले होते त्यांना? तेव्हा रोहिणी रागाने म्हणते की तुम्हाला हे सर्व विचारण्याची काय गरज? जे काही झाले ते तुमच्या मुलीमुळेच झाले, त्यामुळे तुम्ही येथे गप्पच उभे राहा. आणि रोहिणी सरोजला म्हणते की सरोज वहिनी, त्या मुलीला डॅडने खूप डोक्यावरून चढून ठेवले आणि तिच्या छोट्या मोठ्या गोष्टीच्या चुकामुळे डॅड स्वतःला इतका त्रास करून घेणार आहेत का? सरोज म्हणते की नाहीतर काय, यांचीच मुलगी अर्धवट पूजा सोडून घरामध्ये तरातरा निघून गेली, थोडेसे सुद्धा संस्कार नाही. तर काजलला खूप राग येतो. तेव्हा संगीता काजलला शांत राहायला सांगते. तर तेवढ्यात रजनी म्हणते की वहिनी माफ करा, मी लहान तोंडी आज मोठा घास घेते. आज आपल्याकडे देवाचे कार्य असताना सर्वांसमोर तिचा घरच्यांचा अपमान झाला. ती इकडे सर्व प्रेमाने आणि आपुलकीने करते, पण आज या वास्तूत तिचा सुद्धा खूप मोठा अपमान झाला. आणि एवढं सगळं घडल्यानंतर तिचे चिडणे स्वाभाविकच आहे ना वहिनी? किती वेळा आपण तिला उगाच चार शब्द सुनावतो याचा सुद्धा आपल्याला विचार करायला हवा. आपण प्रत्येक वेळी तिला दोष देण्यात वेळ घालवतो. आणि हे आजचेच पहा की हे सर्व झाल्यामुळे पूजा सुद्धा अर्धवटच राहिली. सगळे कसे अगदी छान आणि प्रसन्न चालू होते आणि अचानक हे विघ्न आले. त्यामुळे वहिनी, मला असे वाटते की आपण अंबाबाईची आणि कलाची माफी मागावी असे मला वाटते. ते ऐकून तर सरोजला आणि रोहिणीला मात्र खूप राग येतो. त्यानंतर इकडे डॉक्टर हे आबांना म्हणतात, मनावर इतका ताण घेऊ नका, कारण तुमचा बीपी खूप वाढलेला आहे. गेल्या आठवड्यात आपले चेकअप झाले होते तेव्हा सर्व ओके होते, मग आता कशाला उगाच टेन्शन घेता? आबा म्हणतात की अहो सगळ्यांचे नाही, अद्वैत आणि कलाचे टेन्शन येते मला. डॉक्टर म्हणतात की त्यांचे तर खूप व्यवस्थित सुरू आहे आणि त्या दोघांची जोडी सुद्धा एकमेकांना किती छान दिसते, अगदी एकमेकांना शोभून दिसतात. तेव्हा आबा म्हणतात की म्हणूनच कुठे चुकले ते समजेनासे झाले. अद्वैत आणि कलाचा संसार जोपर्यंत सुखी होत नाही तोपर्यंत माझ्या जीवाचा घोर काही संपणार नाही. डॉक्टर म्हणतात की सर्व काही व्यवस्थित होईल, पण त्या अगोदर तुम्ही तुमच्या तब्येतीची काळजी घ्या. अद्वैत मात्र हे सर्व बोलणे ऐकत असतो आणि डॉक्टर जायला निघतात तर अद्वैत डॉक्टरांना विचारतो तर डॉक्टर अद्वैतला सांगतात की त्यांना इंजेक्शन दिलेले आहे, पण आता यापुढे तुम्ही त्यांची चांगली काळजी घ्या. यापूर्वीसुद्धा त्यांना 2 अटॅक येऊन गेलेले आहे, त्यामुळे अशा परिस्थितीत तुम्ही त्यांच्या मनावर ताण येऊन देऊ नका. आणि डॉक्टर निघून जातात तर अद्वैत आतमध्ये येतो आणि आबांच्या हातामध्ये हात देऊन आबा म्हणतो तर आबा म्हणतात की अरे अद्वैत, तू हुशार, कर्तबगार आणि समंजस सुद्धा आहेस. तुझ्यासारखा मुलगा शोधून सुद्धा सापडणार नाही, पण आजच तू असा बदलल्यासारखा का वागलास? अद्वैत म्हणतो की आबा, तर आबा म्हणतो की अरे अद्वैत, काही बोलू नकोस, ऐकण्याची शक्ती पूर्णपणे आता गेली. मी जे काही सांगतो ते ऐकून घे. घरात लग्न करून आलेली स्त्री लक्ष्मीचं रूप असते. ती घरात आल्यानंतर घराची भरभराटी होते. तिचाच जर आपण अपमान केला तर ती आपल्यावर रुसते. माझी फक्त एकच इच्छा आहे की कला आणि तुझा संसाराचा गाडा अगदी उत्तम चालावा. संसार म्हटल्यानंतर 10 पावले तर मागे जावीच लागते आणि त्यासाठी थोडंसं नमतं तर घ्यावीच लागते. एक जण पडले की दुसरा त्याला सांभाळून घेतो. अद्वैत, तू माझी एक इच्छा पूर्ण करशील का? अद्वैत विचारतो की सांगा आबा, काही मी तुमच्यासाठी काय करू ते. आबांना खूप त्रास होत असतो. आबा म्हणतात की कला, आणि पुढचे काही त्यांना बोलता येत नाही. अद्वैत म्हणतो की आबा, आता तुम्हाला खूप त्रास होतो, त्यामुळे हा विषय येथेच राहून द्या, आपण नंतर बोलूयात. आबा म्हणतात की नाही, अरे तू कलाचा बायको म्हणून स्वीकार करायला हवा, करशील ना? तर अद्वैत विचारात पडतो आणि इकडे कलासुद्धा खूप रडत असते. अद्वैतला आबांचे म्हणणे पडते आणि हा भाग येथे संपतो. पुढील भागामध्ये आबांचे ऐकून अद्वैत हा कलाबरोबर व्यवस्थित बोलण्यासाठी रूममध्ये येतो तर कलाला वेगळेच वाटते आणि कला म्हणते की आता अद्वैत बाद झाले, अजून अपमान करण्याची ताकद माझ्यात काही राहिलेली नाही. आज जेवढा अपमान झाला तेवढा पुरे झाला. तेव्हा अद्वैत तिला धरतो आणि ए तू प्लीज 2 मिनिट तरी शांत बस, इथून पुढे मी तुला कोणताही रडवणार नाही, नेहमी तुझ्या भावनांचा विचार करेन, हे मी तुला वचन देतो. आणि लगेच तो कलाचा हात धरतो आणि कलाला हातात धरून तिला बाहेर घेऊन येतो. बाहेर तर सर्वजण बसलेले असतात आणि कला आणि अद्वैतला एकमेकांच्या हातामध्ये हात देऊन एकमेकांची साथ दिलेली बघून आबांना मात्र खूप आनंद होतो. सोहम, संगीता, दिनकर आणि काजल यांना सर्वांना सुद्धा. परंतु सरोज आणि रोहिणी मात्र ही रागाने त्या दोघांकडे पाहत असते. तेव्हा आता पुढे काय काय होत राहणार हे पाहण्यासाठी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करत राहा. धन्यवाद.